कोल्हापूर महानगरपालिकेचा अत्यंत भ्रष्ट पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील याच्याबाबत मी आज अ, कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांना एक पत्र दिलेलं आहे, लेखी तक्रार दिलेली आहे. यामध्ये डॉक्टर विजय पाटील हा पशुवैद्यकीय अधि अधिकारी असताना त्याची जबाबदारी होती की कोल्हापूर महापालिकेचा बापट कॅम्प येथे कत्तलखाना आहे, हा कत्तलखाना त्याने व्यवस्थित चालवला नाही, त्यामुळं National Green Tribunal Court Pune यांच्या आदेशानं या बापट कॅम्पला बेकायदेशीर बेजबाबदारपणे तो चालवला म्हणून, कत्तलखाना चालवला म्हणून त्यांनी कोल्हापूर महापालिकेस एक कोटी पंच्याऐंशी लाख चाळीस हजार रुपयेचा दंड केलेला आहे. एक कोटी पंच्याऐंशी लाख चाळीस हजार रुपये ह्या फक्त ह्या डॉक्टर विजय पाटलाच्या निष्क्रियतेमुळे हे झालेलं आहे आणि ही रक्कम देखील महापालिकेनं जमा केलेली आहे महाराष्ट्र अ, ब- प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे. परत ही रक्कम कोल्हापूर महापालिकेनं मागणी केलेली होती, पण ती रक्कम अद्यापही कोल्हापूर महापालिकेला मिळाली नाही. त्याचबरोबर ह्या डॉक्टर विजय पाटलानं पशुवैद्यकीय अधिकारी जनावराचा डॉक्टर कोल्हापूर महापालिकेमध्ये उन्हाळ व म- मोकाट कुत्रे आहेत त्याचं निर्बीजीकरण करण्यासाठी जवळजवळ ऐंशी लाख रुपये खर्च केलेले आहेत. मग ऐंशी लाख रुपये खर्च केले, मग शहरात संख्या कशी वाढायला लागली आहे कुत्र्याची? तर यामध्ये देखील ऐंशी लाखामध्ये कमीत कमी पस्तीस चाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. कुत्र्यांचं निर्बीजीकरण न करता हे पैसे खर्च करायला लागलेलं आहे आणि अशा या अत्यंत भ्रष्टाचारी या कर्मचाऱ्यास माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी मुख्य आरोग्य निरीक्षकचा त्याला चार्ज दिलेला आहे. त्याचा कुठलाही सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स झालेला नाही. त्याचबरोबर आजपर्यंत ह्या डॉक्टरनं, या जनावरांच्या डॉक्टरनं एकाही कुत्र्याचं ऑपरेशन केलेलं नाही. त्यानं एखाद्या कुत्र्याचं ऑपरेशन करावं आणि तो व्हिडिओ सगळ्या कोल्हापूर महापालिकेला या शहरातल्या लोकांना दाखवावा, असा हा भ्रष्ट अत्यंत उचापती करणाऱ्याला मॅडमनी आरोग्य निरीक्षकाचा चार्ज दिलेला आहे. माझी या ठिकाणी मागणी आहे की ताबडतोब तो चार्ज काढून घ्या, त्याला निलंबित करा, त्याच्यावर फौजदारी दाखल करा. आणि उदाहरण दाखल, माझ्या मतदारसंघाची लोकसंख्या आहे साडेसात हजार आणि कुत्र्यांची संख्या झाली आहे दहा हजार, मग यांना ऐंशी लाख रुपये घालवले कुठे? त्यामुळं ही ताबडतोब हे आज या ठिकाणी तक्रार केलेली आहे आणि याच्या प्रती मी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रधान सचिव सामान्य प्रशासन विभाग आणि विभागीय आयुक्त पुणे यांना दिलेले आहेत. यावर याच्यावर या पंधरा दिवसात कारवाई नाही झाली तर मी यापूर्वी जसं घरफाळ्या घोटाळ्यामध्ये फिर्यादीचा आरोपी केला संजय भोसलेला, तसं ह्याच्यावर देखील मी क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आणि यामध्ये आयुक्तसह स-, स-, इतर जे जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर देखील हायकोर्टामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन मी दाखल करणार आहे.